Hi guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या, सो त्याच्यासाठी म्हटलं आज तुमच्यासोबतच रेडी होऊयात आणि पूजेची तयारी पण करायची. सो चल.
सो इथे ना मी अशी रेडी झाली आहे. सो तुम्हाला सगळ्यांना दाखवत होते की मी कशी रेडी झाली आणि वरून तिकडे बसत होते, त्यालाही म्हणत होते की बघ मी कशी दिसते. सो मग आणि मग इथे ना मी ऑलरेडी टेबलवरती दिवे बनवून ठेवले होते, पण त्याचा शेप ना बराच वेळ झाल्यामुळे बिघडून गेला होता. सो मी परत त्याला छानपैकी छान दिव्याचं साईज आणि शेप करून त्याला परत छान करत होती आणि त्याच्यामध्ये वाती वगैरे ठेवत होती, कारण ऑलरेडी खूप उशीर झाला होता. आणि सगळ्या वाती वगैरे ठेवून झाल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकायचं.
ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. दिवे असे मी सेट करून घेतले. आता याच्यामध्ये तूप टाकलं ना, याच्यामध्ये तूप टाकायचं म्हणजे हे जे दिवे असतात ना ह्यांच्यासाठी तूप टाकायचं असतं, तेलाचा वापर नाही करत. आखाडा चालू झाला असं का की संपला?
आखाड संपतो आज.
संपतो आज आणि उद्या.
नाही, ते गटारी नाही आहे, गतहारी अमावस्या आहे.
पण आमच्या गावाकडे गटारीच म्हणतात. थांब, माचीस घेते. हे जे दिवे आहेत ना हे चांगले स्वच्छ करून साफ करून घ्यायचे, ह्यांची पूजा करायची आपल्याला. वेळ नाही येतो, उठायचं असेल केला. चला हे दिवे नंतर घेते.
सो जसं मी तुम्हाला सांगितलं, मी ऑलरेडी पूजेची मांडणी अर्धीशी करून ठेवली होती आणि मला इथे समजत नव्हतं दिवे आडवे ठेवायचे की उभे. मग पप्पा मला सजेस्ट करत होते की उभे सगळे. आणि मग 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 मी ना त्याच्यामध्ये त्या मोठ्या निरंजनामध्ये पण मला पप्पांनी सजेस्ट केलं की त्याच्यामध्ये पण प्रत्येक याच्यामध्ये वात लावा आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकून ते जाव हे करतो. आता कणकेच्या देवामध्ये तूप टाकलं होतं, मग याच्यामध्ये तेल टाकायला सांगितलं. सो मी पण सो त्याच्यामध्ये पण मग मी ना तेल टाकून आहे ना एक एक ह्याच्यामध्ये सेट करत होते. मला ते ना होतच नव्हतं पटपट आणि वरूनही मला साईड बाय साईड आहे ना कमेंट्स करत होता की किती उशीर करते वगैरे. सो मग मी फटफट पटपट ते करायलाच घेतलं आणि माचीस शोधत होते आणि मग आमच्या मध्ये मध्ये जोकही चालू होते. सो फायनली मला माचीस वरूनही आणून दिले आणि इतका वेळ लागत होता. आणि मग मी इथे ना छानपैकी ना सगळ्या देवांची अशी ना हळदी कुंकू आणि तांदळाने पूजा करत होते. पहिले छोट्या देवांची पूजा केली आणि मग ते झाल्यानंतर ना मग मोठ्या देवांची, आपल्या कणकेचे दिवे, मग त्याच्यानंतर आपले जे देवघरातले सगळे जे कुलदेवाचे देवाची मांडणी असते ते सगळ्यांची हळदी कुंकवाने पूजा केली.
आणि मग
सगळ्यांना असं नमस्कार वगैरे करून प्रार्थना करून ना साखरेचा नैवेद्य ठेवला होता. तर सगळ्या देवांना साखरेचा नैवेद्य अर्पण केला, दिव्यांना आणि मंदिरात.
आता जस्ट पूजा झाली आहे. पूजा झाल्यानंतर जेवण वगैरे तर ऑलरेडी झालं होतं माझं, कारण आज का उपवास नसतो. उद्या श्रावण सोमवार आहे. सो श्रावण सोमवारचा उपवास वगैरे आम्ही सगळेच पकडूच आणि सगळ्यांनाच तो पकडायचा असतो. तर तेव्हा श्रावणचा पण एक वेगळा व्लॉग येईलच. म्हटलं चला आधी महत्त्वाचं जे आहे आपली पूजा करणं महत्त्वाचं, कारण मुहूर्त काहीतरी 4-4:30पर्यंतच आहे, त्याच्यामुळे म्हटलं. आणि मी काहीशी असा लुक बनवला होता साडीचा. ही अशी साडी घातली होती. ही ना ही जी साडी आहे ना, ही मी येवलाची पैठणी आहे तिकडनं घेतलेली होती, कारण तिकडं खरंच खूप सुंदर साड्या भेटतात. तर तिकडनं एकदा आम्ही गेलो होतो माहेरी, तेव्हा मी ही साडी घेतली होती. ह्याचा फायनली सगळं आवरलं. तर मेन पार्ट म्हणजे ना, जेव्हा आपण एवढं छान रेडी होतो आणि सगळं काढायची जेव्हा वेळ येते ना, तर नको नको होतं. तर ॲक्च्युली ही साडीची स्टोरी अशी आहे की जेव्हा मी आफ्टर मॅरेज जेव्हा मी माहेरी गेली होती ना, तेव्हा आम्ही येताना ही साडी असंच कलर छान वाटतो म्हणून घ्यावं असं वाटलं होतं, तेव्हा मी ही साडी घेतली होती. त्याच्यानंतर जवळजवळ 4-5 वर्ष होत आले, मी अजून एकदाही ही साडी घातली नव्हती. कारण मला असं वाटायचं की अरे एवढी कडक साडी कधी नेसणार मी, आणि बरेचसे फंक्शन्स येऊन गेले पण ह्या साडीला हातच लागला नाही. म्हणून म्हटलं आज आवर्जून ही साडी घालावी, म्हणून मी आज ही साडी घालायला घेतली होती. बाकी काही नाही. अदरवाईज मला साड्या घालायला फार आवडतात आणि असं वेगळ्या वेगळ्या साड्याच म्हणा, असं रेडी व्हायला मला फार आवडतं, म्हणून मी आवर्जून आज ही साडी घातली होती. तर ही साडी काहीशी अशी आहे. ही actually it's not a pure Paithani, he semi Paithani आहे. तर ही माझ्या माहेरकडनं मी आणली होती. सो फायनली आजचा मुहूर्त <laughs> तर मुहूर्त लागला आधीचा, आणि आज ह्या दिवशी मी आज ही साडी घातली. तर आत्तापर्यंत मी बऱ्याचशा साड्या घातल्या वेगवेगळ्या फंक्शनसाठी वगैरे किंवा कोणाचा कार्यक्रम झाला ऑफिसमध्ये, पण ही साडी मी आत्तापर्यंत घातलीच नव्हती. म्हटलं चला आज सणांचा चालू होता ते, म्हटलं चला आता आपण ही साडी ट्रायच करूयात, कारण ब्लाऊज वगैरे सगळं शिवून ठेवलेलं होतं, सगळं झालेलं होतं, पण हात लागत नव्हता. सो मग बेबी असल्यामुळे ना खूप घाईघाई घाईघाई घाईघाईमध्ये सगळं करायला लागलं. तरी पण अजून मशीनमधले कपडे जे आहेत ते टाकायचे बाकी आहे आणि पावसामुळे काय कपडे वाळत नाही आहे. तर मला आता ते सगळं हे करून अजून बेबीचं मशीन लावायचं, आमचे कपडे झालेत ते टाकायचे आहेत. आणि आता त्याचे उठायचाही वेळ झाला, जवळजवळ 2:45 वाजलेत. सो मला त्याच्या आधी सगळं माझं पसारा आवरून सगळं साफ करायला लागेल, क्लीन करायला लागेल मेकअप वगैरे, कारण मी बेबी असतं की मेकअप ठेवत नाही अजिबात, कारण आपण त्याला जवळ घेतो, कडल वगैरे करतो, तर आपले जे फेस क्रीम असतं किंवा वॉटेवर आपण जे वापरलेलं असतं तर त्याच्या फेसला लागू नये म्हणून मी याची एवढी काळजी घेते. सो चलो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा, सी you, love you. हां, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा. तुमची फार गरज आहे मला. चलो बाय.